नमस्कार. कामगारासाठी, बांधकाम कामगारासाठी एक खुशखबर आलेली आहे की आताच 9 तारखेला शासनाने एक नवीन जीआर निर्गमित केलेला आहे. तो जीआर कशासाठी निर्गमित केलेला आहे, तर कामगारांच्या जे विविध योजना आहेत त्या योजनेसंदर्भात काय केलेलं आहे, एक नवीन जीआर त्यांनी निर्गमित करून कामगारांना जो प्रमाणपत्र दिलं जातं 90 दिवसाचं, त्याच्या संदर्भात, त्याच्यानंतर कामगारांनी जे नोंदणी केलेली आहे त्याविषयी, त्यानंतर रिन्युअल केलेलं आहे त्याविषयी, ज्या भारत कामगारमध्ये मंडळामध्ये ज्या योजना आहेत विविध प्रकारच्या आहे का नाही, ते निधीच्या संदर्भात, ह्या संदर्भात काय केलेले आहे, शासनाने एक समिती गठीत केलेली आहे. आणि ती समिती म्हणजे अशी आहे की आपल्या जे जे ह्याचे तालुक्याचे जे आमदार आहेत ते त्या समितीचे काय आहेत ते अध्यक्ष आहेत. आणि त्यानंतर उपाध्यक्षपद त्यांना काय केलेलं असतं, त्या ह्याला दिलेलं असतं की ते कामगार मंत्री जे आहेत त्यांच्या जवळचे जे विश्वासू आहेत ते उपाध्यक्ष केले जातात. त्यानंतर त्या सदस्यामध्ये कामगारामधूनच एक पुरुष व्यक्तीचं काय केलं जातं, समावेश केला जातो. आणि त्यानंतर परत कामगारामधूनच एक काय केलं जातं, महिलांचा एक समावेश केला जातो. असे विविध, त्यानंतर एक ठेकेदार म्हणून जो असतो तो ठेकेदार, गुत्तेदार आहे का नाही, जो कामगार लोक ज्यांच्या हाताखाली काम करतात अशांचा एक त्यात समावेश केला जातो. अशा बऱ्याच व्यक्तीची मिळून एक समिती स्थापन केली जाते आणि ती समिती काय करत असते, ज्या योजना आहेत, जे नूतनीकरण आहे, नोंदणी आहे, अशांची सर्वांची कामं जे पेंटिंगमध्ये पडतात ना बरेच दिवस, नवीन नोंदणी केल्यानंतर बरेच 2-3 महिने, 4 महिने, 6 महिने असा कालावधी जातो आहे का नाही. मग ते जलद गती होण्यासाठी, जलद होण्यासाठी काय करावं लागतं, ती समिती गठीत केलेली आहे. ती समिती तात्काळ काय करणार आहे, त्याच्या कागदपत्राचं व्हेरिफिकेशन करणार आहे, ते पाहणार आहे आणि लगेच त्याचं काय होणार आहे, त्याची नोंदणी करणार आहे, अद्ययावत करणार आहे. त्यानंतर नूतनीकरण, कधी कधी काय होतं की एखाद्या तालुक्यामध्ये भरपूर कामगार असतात आणि त्याला 2 महिने, 3 महिने, 4 महिने जातात. कधी काय होतं, आपण नोंदणी केल्यानंतर काय केलं जातं, मंडळाकडूनच विविध विलंब होतो. त्यानंतर काही कारणास्तव ते रिजेक्ट केले जातात. प्रमाणपत्राचं वगैरे आणखीन कशाचं काही त्याला रिझन दिलं जातं. त्यानंतर लाभासाठी पण काय आपण जर स्कॉलरशिपचा लाभ असेल वगैरे आणखीन कशाचा लाभ असेल तर काय केलं जातं, आपण ऑनलाईन केलं जातं आणि त्याच्यानंतर मग विविध प्रकारचं तिथं काय केलं जातं, मंडळामार्फत रिझन दिलं जातं. कारण कोणतं बी रिझन काय केलं जातं, दिलं जातं आणि ते रिझन मग न येण्यासाठी मग ते फॉर्म दुरुस्त करायला आणि त्याला 4-6 महिने काय होतात, निघून जातात. हे असा विलंब जो लागतो काम करण्यासाठी, त्यासाठी एक समिती गठन केली आहे. ती समिती काय करणार आहे, ते सर्व काय करणार आहे, फॉर्मचे वगैरे पाहणी करणार आहे. पाहणी करून मग तुम्हाला काय होणार आहे, लाभ तात्काळ DBTद्वारे जे बांधकाम कामगाराला जे योजनेचा लाभ दिला जातो, मग ते मग घरकुल योजना असेल, स्कॉलरशिपची असेल, DBT through direct काय केलं जातं, कामगाराच्या अकाउंटला पैसे पाठवले जातात. त्यासाठी ही समिती काय केली आहे, गठीत केली आहे ती 9 तारखेला. आणि मग जे आपल्या तालुक्याचे जे आमदार असतात ना, 2 तालुक्याचा मिळून एक आमदार असतो, कधी कधी 3 तालुक्याचा असतो, कधी एका तालुक्याचा असतो. असे आमदार आहेत का ते समितीचे अध्यक्ष राहणार. त्यानंतर मग ते कामगार मंत्र्याच्या जवळचा एखादा विश्वासू माणूस सचिव राहील. त्यानंतर त्याच्यामध्ये सदस्यामध्ये कामगारामधलेच पुरुष मंडळ, जे पुरुष मंडळ असतील ते राहतील. नंतर स्त्रियामधून एक राहील. कामगारामध्ये जे जी नोंदणी अद्ययावत आहे असंच काय केलं जातं, तर त्याच्यामध्ये सदस्य, त्याच्यानंतर मग एखादा गुत्तेदार, त्याच्या हाताखाली काम करणारे मंडळी आहेत, असा त्या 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 समितीमध्ये काय केलेला जातो, घेतला जातो. अशी एक सगळी समिती मिळून मग ते काय करणार आहे, एका महिन्याच्या आतमध्ये तात्काळ लवकरात लवकर कामगारांना कसा निधी वितरित करता येईल, लाभ देता येईल ह्या सगळ्या योजनेचा, त्यासाठी काय करणार आहे ती काम पाहणार आहे. त्यामुळं लवकरात लवकर जेवढं निधी आणखीन काही त्या योजनेचा जसा लाभ देता येईल ते काम सगळं काय होणार आहे, समितीमार्फत होणार आहे. मग त्याचं जे प्रमाणपत्र असेल 90 दिवसाचं, ठेकेदाराचं, ग्रामसेवकाचं, हे सगळं काय करणार आहे ते पाहणार आहे, खरं आहे का खोटं आहे, आपण नोंदणी केली आहे. मग त्याचं व्हेरिफिकेशन होणार. व्हेरिफिकेशन झाल्यानंतर कधी कधी ते सगळं व्यवस्थित असतानाही ते रिजेक्ट केलं जातं, नाही का नाही, 2-2 3-3 महिने त्याचं काहीतरी वेगळंच तिथून मंडळातून रिझन दिलं जातं. आणि यानंतर काय होणार आहे, कामगार मंडळात जे एजंटपणा करतात, एजंट लोक आहेत, त्यांना खूप मोठा चाप बसणार आहे. कारण एजंट काय करत असतात, कामगाराकडून खूप मोठ्या प्रमाणावर पैसे उकळून त्यांची काय करत असतात, नोंदणी करून देत असतात. पण हे असतात तसं ही समिती स्थापन केल्यावर कामगारांनासुद्धा काही करता येणार नाही, आपलं एजंटलासुद्धा काही करता येणार नाही. त्यामुळे एजंटला पाना करणाऱ्यांनासुद्धा काय होणार आहे, चाप बसणार आहे. त्यामुळं त्यांना काय होणार आहे, कामगाराला त्या सेवा या एजंटकडं न जाता डायरेक्ट काय करणार लागणार आहे, तर कामगार ऑफिसमधूनच सर्व सेवा काय आहे तात्काळ जलद गतीने कशा मिळतील, जलद गतीने लाभ कसा मिळेल, मग तो स्कॉलरशिपचा असेल त्यांच्या पाल्याला, त्यानंतर कामगाराचा घरकुलचा असेल, असे जे विविध ज्या शासनाच्या ज्या कामगार ला योजना दिलेल्या आहेत त्या सगळ्या योजनाचा लवकरात लवकर लाभ कसा देता येईल त्यासाठी काय केलं जाते, एक समिती गठीत केलेली आहे. आणि ती समिती सर्व काय करणार आहे, कामगारांना सुसज्ज असं काम कामगाराचं पाहणार आहे. धन्यवाद.